नमस्कार मी जयराऊत बुलेटिन मध्ये आपलं स्वागत वाशिम जिल्ह्यातील कामरगाव मुख्याध्यापक विद्यार्थिनी टी सी देण्यास टाळाटाळ कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील श्री स्वामी समर्थ स्कूल मधील अजब हो प्रकार वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील ग्राम कामरगाव येथील श्री स्वामी समर्थ इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये शिक्षण घेतलेल्या त्याच विद्यार्थिनीला टी सी देण्यास मुख्याध्यापकाकडून टाळाटाळ केल्या जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे श्री स्वामी समर्थ इंग्लिश प्रायमरी स्कूल कामरगाव येथे शिक्षण घेऊन पुढील शिक्षण बाहेरगावी घेतले असता तिला आधी घेतलेला वर्ग शिक्षणाची टी सी मिळावी यासाठी विद्यार्थिनी व विद्यार्थिनीच्या आई यांनी शाळेचे मुख्याध्यापक यांना विनंती केली मात्र मुख्याध्यापक यांनी कायद्याचा बाळा शिकवत विद्यार्थिनी व आईला शाळेच्या बाहेर केले कुमारी सोनाली सुभाष पुन्हा आपल्या मामाला घेऊन मुख्याध्यापकास टी सी देण्याकरिता विनंती केली मात्र मुख्याध्यापकांनी मामा विद्यार्थिनी देखील शाळेच्या बाहेर काढले हा सर्व प्रकार विद्यार्थिनीच्या मामाच्या लक्षात ते येताच त्यांनी गावातील प्रतिनिधींना बोलावून शाळेची माहिती घेतली माहितीच्या आधारे एकाच शेताखाली दोन शाळा चालविण्याचा प्रकार उघडकीस आला आहे एक माळा दोन शाळा असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे शाळेला पहिले नाव श्री स्वामी समर्थ इंग्लिश प्रायमरी स्कूल कामरगाव तर दुसरे कोर ग्रामीण आदिवासी सुधारणा संस्था कामरगाव असे नाव असून शाळेचे फलकही फाटलेल्या अवस्थेत आहे शाळेमध्ये काय प्रकार घडत आहे याकडे आता वरिष्ठांनी लक्ष देऊन विद्यार्थिनीला न्याय द्यावा न्याय न दिल्यास विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान झाल्यास त्याला जबाबदार संस्थापक व मुख्याध्यापक राहतील असे विद्यार्थिनी आमच्याशी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले ग्रामप्रभा ट्वेंटी फोर न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास कुठे हॅलो माझं नाव सोनाली सुभाष घोडे आहे मला श्री समर्थ शाळेमधून चौथी आणि सहावीची टी सीवर दुरुस्ती करून पाहिजे ब जन्मतारखेची तर आधी मी आली मी इथे चार वेळा आली सर्वात पहिल्यांदा जेव्हा मी आली तेव्हा त्यांनी ते म्हटलं की जी टी सी करून आण दुरुस्त त्याच्यावरून आम्ही करून देतो मी मंगरूड दस्तगीरवरून पहिलीची टी सी दुरुस्त करून आणली मग त्यांना वाटलं की चौथी आणि सहावीची टी सी दुरुस्त करून द्या तर ते म्हणतात नाही आता चौथीसाठी तिसरीची टी सी आण आणि सहावीसाठी पाचवीची टी सी आण तर ते चौथी तिसरी आणि दुसरीची जी शाळा आहे ती बंद पडलेली आहे आणि त्याची काही रेकॉर्ड नाही मी गावामध्ये फिरली टीचर्सला भेटली त्यांना म्हटलं की टी सीचा असा असा प्रॉब्लेम आहे त्यांनी म्हटलं टी सीचं काम होणार नाही कारण की शाळेची रेकॉर्ड्स पण बंद आहे आणि काहीच ती शाळाच बंद आहे ना कोणी विकत घेतली ना काय आणि पाचवीची टी सी आणायसाठी मुंबईला जावं लागेल तिथून ते लोक चौथीची टी सी मागेल आणि चौथीची टी सी यांच्या शाळेची आहे ते चौथीची पण नाही देत आहे आणि सहावीची नाही देत आहे मला सहावीच्या टी सीवरून सातवी आठवी नववी दहावीच्या बोर्डमधून आणि अकरावी आणि बारावीच्या बोर्डमधून मला चेंज करायचं आहे आणि हे लोक देत नाही आहेत त्याच्यामुळे मला डिले होत आहे तिकडे आणि माझं यावर्षी वर्ष व्हाय गेलं मी ड्रॉप घेतला या टी सीच्या प्रकरणामुळे आणि आता मला सीएची रजिस्ट्रेशन करायची आहे आणि त्याच्यात प्रॉब्लेम जर झाली तर यांच्यामुळे होईल आणि हे लोक मला म्हणतात की एवढं टी सी साठी फिरल्यापेक्षा जो जन्म प्रमाणपत्र आहे माझं तोच तू नकली बनवून घे म्हणजे इलिगल काम करण्याची कोण म्हटलं मुख्य दाबा म्हटलं म्हटलं काय नाव आहे तुम्हाला नाव तर नाही माहित मला असंच म्हटलं आतापर्यंत किती तुम्ही इकडं केलेली आहे स्कूल चार वेळा आहे तुम्ही आईला सोबत आणलं होतं का आईला पण सोबत मम्मीला सोबत आणि मग दोन वेळा मामाला एकूण पाच वेळा पाच वेळा ओके तुम्हाला हे देत नाहीये तुम्हाला अडचण जाते पुढच्या शिक्षणासाठी ठीक आहे याही आधी काही तक्रारी तुमच्याकडे आल्या अशी दोन तीन मा आधी कोणी आलं असून या शाळेमध्ये मला आता असं माहित पडलं का या शाळेमध्ये काहीतरी भोगच दिसत आहे कारण स्वामी समर्थ असं इंग्लिश प्रायमरी स्कूल इथं लिहिलेलं आहे मात्र बोर्ड इथं फाटलेले दिसत आहेत मग विद्यार्थ्यांसोबत काय होत येतं या बोर्डावर आपल्याला माहीतच पडतं काही विषय नाही तुम्ही पण बोर्ड बघितलं असून का बोर्ड हो। फाटलेल्या अवस्थेत आहे ए... आणि हे आणि त्यामध्ये दे, आ... इथं जे बिल्डिंग आहे शाळेची यामध्ये कसं आहे इथं दोन नाव मला दिसत आहे एक संस्था म्हणून आहे आणि इथं काहीतरी स्वामी समर्थ इंग्लिश प्रायमरी स्कूल का बरोबर आहे इथं हे जे शाळा आहे हे इथं पण बोर्डही फाटलेलं आहे आणि एका छताखाली हे दोन शाळा आहे शाळा की माळा असं आम्हाला जरा विचार पडत आहे हे शाळा आहे की माळा आहे पण की एका शताखाली एकाच शाळेला दोन नाव तर असायला नको ज्या वक्ती आपण तुम्ही टी सी घ्यासाठी आले होते त्या वक्ती तुम्हाला खूप अडचण झाली अशी मी मान्यच करतो काही विषय नाही जर तुमच्या शिक्षणात अडचण जर निर्माण झाली तर याला कारणीभूत कोण राहील ते त्याच्यासोबत कोण राहील ते, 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 ते मुख्याध्यापक जे मला देत नाही आहे दहा वेळा चक्कर मायला लढला आहे आणि मला बोर्डमधून चेंज करायचं आहे मला बोर्डमधून चेंज करायसाठी पूर्ण सपोर्ट आहे गव्हर्नमेंट स्कूलचे सर म्हणतात की मी तुला बोर्ड मधून सगळं चेंज करून देतो पण इथून हे देत मला चेंज म्हणजे यावरून अंदाज असा वाटते का शाळाने माळाज आहे पैसे कमाई करायसाठी यांनी हा हो। व्यवसाय चालू केला असं तुम्हाला वाटतं ना बिलकुल नक्कीच हो। शंभर टक्के चला आपण तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल ऐकून दाबायला विसरू नका